उपासनी महाराजांनी 24 कन्यांना दीक्षा दिलेली आणि गोदावरी माताजींनी त्यांच्यानंतर गोदावरी माताजींनी 33 कन्यांना दीक्षा दिली.
दीक्षा दिलेली.
पूर्ण त्यांचं लग्न वगैरे न करता सगळं इथंच देवाला अर्पण आणि त्यांचं जे जे सत्कर्म होतं ते त्याचा हे संकल्प सकल जगत कल्याणार्थ असं सोडवलं जातं.
देवाला अर्पण केलं.
म्हणजे स्वतःसाठी काही नाही, सगळ्या संपूर्ण जगासाठी, विश्वशांती.
सगळ्या जगासाठी,
इथं आईंची समाधी हा सोहळा.
इथं ना
ही समाधी.
बरं का आईंना चाललेलं शृंगार सेवा आहे ना, ही सगळ्या आता आपण त्या ताईंना इथं उपासनी महाराजांची पण शृंगार एरवी गोंडपाठा संध्याकाळी होणार असतो. हे सगळं पूर्ण गोपीगीत असतं सकाळी, शेजारती सगळं.
शेजारती इथे.
100 वर्ष झाले हे असंच असं चालू आहे. स्वतः गोदावरी माताजींनी देह ठेवला त्या दिवशी सुद्धा आमच्याकडे आरती झाली, दुधाचं नैवेद्य दाखवून. आरतीत खंड नाही.
सगळ्यात महत्त्वाचं. छे.
ते गुरुजींकडे.
हा तिथं
हे कन्याकुमारी स्थान.
हे म्हणजे कन्याकुमारीचं प्रतीक म्हणून ही कन्याकुमारीची स्थापना आहे. ह्याच्या खाली एक खोली आहे, खोलीत विहीर आहे. अस्थि विसर्जन तिथं होतं कन्यांचं, फक्त कन्यांचं अस्थि विसर्जन.
तिथं होतं.
म्हणजे अगदी असे सद्गुरू आपल्याला मिळालेले आहेत की अगदी आपल्या मरणानंतर पण आपल्या हाडाचं काय करायचं याची जबाबदारी त्यांनी घेतली.
जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे.
असेच भक्तांसाठी बाहेर दत्त मंदिर आहे, दत्त मंदिरात एक विहीर आहे. तर तेव्हा बाबांनी म्हणजे 50 ट्रॅक्टर बोलून पाणी 5 नद्यांचं त्याच्यात आणून ओतलेलं आहे. म्हणजे आपल्या भक्तांचं अस्थि विसर्जन तिथं होतं.
तिथं होतं.
असं एवढं मोठं ते त्याच्या मागे तत्वज्ञान.
इथं होतं ते.
हा बाबांनीच यज्ञ मंडप बांधलाय. इथून बघून
इथून.
खूप सुंदर असतं यज्ञाचं ते वेदमंत्र उच्चार कन्यांचं. तुमचं जसं आता पांढरे गणवेश आहे तसं त्यांचं पिवळं सोळं असतं.
पिवळं असतं.
हां, पिवळं प्लेन सोळं रेशमी. आणि वरती पूर्ण आहुतीचा नारळ लावतात, इकडे वेदमंत्र उच्चार, खालून अग्नी, आणि मग तो अग्नी नारळ घेतो तो.
घेतो ना. नाही, सिस्टमॅटिक शांत आहे असं नाही का.
तुम्ही यज्ञाच्या वेळेत आला तर फार आवडेल.
नक्की येतो आम्ही, येणार. आम्ही ना ह्याला आता येतोच ना. आता तुमचं 10 दिवसाचं आहे ना.
हां. ज्योतिताई, हे आज आपले कीर्तन चालू आहे आजचं. आणि ह्यांची संस्था आहे संगमनेरला खडकेश्वर मुलींची
सगळी
इथं ना
संस्था आहे.
सगळी
तो कधी
त्या सगळ्या कीर्तन वगैरे करतात.
तिथे झाड तसंच ठेवून त्याला गणपती.
त्यांना सांगितलं एकदा यज्ञ पाहिलं. ह्या पण ताई आहेत बरं का.
ए बाई, राहू दे. ए, नका नका, हात जोडा नुसतं.
आहे का ना.
नाही ए राहू दे, नुसतं हात.
ह्या छोट्या पोरीच यज्ञ करतात, हे करतात, कीर्तन करतात.
कीर्तन वगैरे ना राहू दे ना, हात जोडा ना नुसते.
ही बाबांची कन्या आहे, महाराजांची. त्यांना आवडलं, म्हणलं यज्ञ चालू असताना मुलींना शक्यतो दाखवायला
हा.
हो हो.
आवडतं.
हो.
नाही, शालेय शिक्षण घेतात आता दहावी बारावी,
शिक्षण हे घेतात. हा,
अच्छा अच्छा.
हिचं डी फार्मसी झाले. शालेय शिक्षण आणि वारकरी संप्रदायाचं
आणि अच्छा,
प्लस. हां हां
कीर्तनाचं शिक्षण.
कीर्तनाचं म्हणजे पेटी तबला
हां हां हां
हा.
वगैरे असं मुलांचं कसं असतं
हां.
हो.
तसं. वा, छान.
<laughs>
किती विद्यार्थिनी आहेत?
आता 10 आहेत सगळे.
10 आहेत का?
हां,
अरे वा,
चांगले. हा,
खूप छान. कधीतरी जमलं तर याला काही म्हणा परळी वैजनाथ.
नाही, राहायला संगमनेर,
नाही, आम्ही इकडं पण राहतो संगमनेरला, शिर्डी.
हो का?
अच्छा.
मूळ परळी वैजनाथ.
अच्छा अच्छा, हां हां हां, संगमनेर आहे जवळ.
हम्म. जवळ आहे इथून. हम्म.
मग शाळा कुठे आहे? संगमनेरला का?
हा, तिथं शेजारी.
हो, तिथे.
तिथंच आहे ना, मग जवळ आहे.
आता अशा ह्या सगळ्या कन्या आहेत आणि
हा,
बघा बरं.
ह्यांचं म्हणजे पूर्ण आयुष्य त्यांनी देवाला वाहून दिलं संपूर्ण.
सगळ्या. हा, आता वय झालेली आहेत सगळ्यांचेच जवळजवळ, पण आता ते कन्याकुमारी आश्रम म्हणण्याची पद्धत आहे त्यामुळे.
आहे ना, आहे ना. हो हो,
आम्ही आता अजूनही म्हणजे असं कन्यांचं हे, हा हा म्हणजे कोणी येणार असतील तर इथे इथल्या म्हणजे जे काही प्रोटोकॉल आहेत त्यांना इथल्या नियमात, हा
चालतंय अजून तुमच्या डोक्या म्हणजे घेतात पसंत असतील तसे.
हा, मुख्य ब्रह्मचारी.
नियमात राहणं पसंत बोललं पाहिजे.
नाही, काही लोक आम्हाला पण विचारतात ना.
हम्म.
महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरत असताना म्हणणारे लोक विचार, प्रत्येकाची विचार इच्छा वेगळी असते.
हा.
त्यांना हा बोटा आणला, नेमका आणला.
जय हरी. जय हरी.